इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
हाँ.
हाँ, मेरा 5500 मेरे को दे दो और मेरे को छोड़ दो. हाय गाइस, आइसक्रीम खा लो, ठंडा है. हाय गाइस, मैगी खा लो, गोरों में.
तर नमस्कार मंडळी, मी श्रद्धा आणि स्वागत आहे आपलं नवीन एका व्लॉगमध्ये. आणि हा सगळा पसारा तर तुम्हाला दिसतच असेल. आणि हे आता मला समजत नाही की नेमकं मी यातलं पॅक काय काय करू, कारण ही आमची 2024 मधली सगळ्यात पहिली लॉंग ट्रिप होणार आहे. त्यामुळे त्यासाठीच पॅकिंग चालू आहे. आता तुम्हालाच गेस करायचं की आम्ही नेमकं चाललोय कुठे. मग मी त्यासाठी म्हणलं आपण पॅकिंग करतोय, तो व्हिडिओ तरी बनवावा. एकदा टाइम दाखवा किती झालाय, एवढं उशीर आम्ही व्हिडिओ बनवतोय. <laughs> त्यासाठी चाललोय आम्ही, म्हणजे आठवडाभरासाठी चाललोय. म्हणजे जवळजवळ 7 ते 8 दिवसांचं आहे आमचं हे ट्रिप. त्यासाठी मग आमची चालली दोघांची तयारी. यांनी तर दिलेत त्यांचे कपडे काढून, म्हणजे जे जे भरायचे पॅक करायचे त्यासाठी. मलाच समजत नाहीये की यातलं काय घेऊ, आणखी इथे भरपूर दिसत आहेत, ते थोडंसं आहे कन्फ्युजन माझं. मग मी थोडंसं बघते थोडा वेळ काय कोणते कोणते घ्यायचेत. आणि मग ते पॅकिंग तर तुम्हाला माहिती आहे, लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बऱ्याच पाहिलं असेल. मला पॅकिंग काही जास्त म्हणजे जमत नाही बॅगमध्ये वगैरे पॅक करायला कपडे, त्यासाठी ते तर सगळं काम मी साहेबांवरती सोपवणार आहे. त्यामुळे मी फक्त त्यांना म्हणजे कपडे ठेवून देणार आहे ते कोणते कोणते बॅगमध्ये पॅक करायचे आणि मग त्यानंतर ते पुढचं काम करतील, हो की नाही?
हो.
तर मी इथे आता म्हणजे काय काय मी कपडे घेणार आहे तोपर्यंत मी काढून ठेवते. तोपर्यंत तुम्ही आज आम्ही सकाळपासून आतापर्यंत काय काय केलं त्याची छोटीशी एक क्लिप पहा. मॅगी चालली का आता? सावकाश.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
हाँ.
हाँ, मेरा 5500 मेरे को दे दो और मेरे को छोड़ दो.
5500 किस चीज का भाई?
ये सब काट के रखने का.
तापलं का मंद आचेवर?
तापलं तापलं. हां, नाही नाही, जिरं नाही टाकायचं, डायरेक्ट लसणाची फोडणी द्यायची, जिरं नाही टाकायचं.
त्यात जिरं टाकायचंय? हा ना, टाका मग. तेल लय तापले बरं का.
लवकर शिजते, नॉर्मल टाकायचं.
काहीतरी म्हणतात ना ते पिंच ऑफ सॉल्ट असं काहीतरी.
पिंच ऑफ सॉल्ट म्हणजे चिमूटभर मीठ.
चिमूटभर मीठ ऐसा.
या दिस वन.
<laughs> किती घेतला होता तू टोमॅटो?
एकच.
एकच का?
हां.
Chef, master chef Rishikesh Jadhav.
Hashtag स्वयंपाकी.
स्वयंपाकी.
एवढं तिखट आहे की कसं आहे?
घे. हा हा हा, टाक तेवढं, म्हणजे एवढं मीडियम स्पाइस आहे, एवढं नाही जास्त.
तर काय, कारण मॅगी आहे ना म्हणून कलरसाठी.
हळदी. नाही, त्यांना आज मॅगीचं शेवया करून ठेवलेलं वाटले. हा,
ओके, टाकायची त्याच्यात टाकायची मॅगी.
आता काय टाकायचंय? काय चाललंय?
सर्दी हो गया.
सांड तू आधी खाली बाळा.
नाही नाही नाही
ए तुम्ही फरसान ज्याच्या त्याने काय टाकून खायचं ते खाते.
ते नेसलेवाले घरी येऊन खाणे चालू करतील का काय मस्करी लावली मग असली.
तर तुम्ही तर हे टाका, काय टाकायचंय ते टाका.
चलो गोलू, आता याच्यामध्ये काय आता गॅस लो करायचा, म्हणजे शांतपैकी त्याला उकळू दे आणि परत झाकून ठेवायचं ॲज it is.
आपापल्या बाउलमध्ये घेतल्यावर खायला. अरे बापरे, कसलं भारी दिसायला.
खा लो गाईज. हाय गाईज, मॅगी खा लो, गरम आहे.
गरम आहे ना? आमची गरम आहे इथे दोघांची पण, आमची पण रेडी आहे. आम्ही आता खाऊन घेतो मॅगी. खाऊन घ्या. ती आधी तरी जास्त खाली तुमच्यापेक्षा.
आम्ही सगळे यूज अँड थ्रो वापरतो ना आज.
हो ना,
हा तोच वस्ताद आहे जो सकाळी मॅगी करत होता.
मॅगी बनवत होता.
हाय गाईज, आईस्क्रीम खा लो, ठंडा है,
नहीं तो मेल्ट हो जाएगा.
नहीं तो मेल्ट हो जाएगा.
<laughs> तर बसवलं पाहिजे दादूचा.
भाऊ मस्त तेवढंच काय उगा
आता मोये मोये
एवढे माणसं बसले म्हणल्यावर काय बसत.
चव बघतो का बाळा तू?
मोये मोये.
चव बघतोय बघा त्याचा चव.
बरं बघ बरं, तिखट मीठ बरोबर आहे का?
हा,
कडू लागायला.
आंबट आहे.
अरे देवा, चौकट चिप्स आहे ते कडू लागत असेल.
आधी तिकडे दिले आंबट आहे म्हणते.
चॉकलेट चॉकलेट
चॉकलेट असल्यामुळे ते कडू लागते थोडस.
कडू लागते, कॉफी टाईप आहे का? कोको असतं ना ते.